भुरट्या चोरांनी लोकांना लुटण्यासाठी आता एका नवीन पद्धतीचा वापर करायला सुरुवात केलेली आहे. थोडं सतर्क राहा. काय आहे पद्धत? तुम्ही जर टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने जर मध्यरात्री प्रवास करत असाल तर आठ दहा लोकांची टोळी ही रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेली असते आणि त्यांची स्ट्रॅटर्जी काय आहे, एक महागडा फोन, त्याची टॉर्च ऑन करून रस्त्याच्या मध्य ठिकाणी किंवा कडेला तो मोबाईल ठेवलेला असतो. आता होते काय, साहजिकच आहे, त्या ठिकाणाहून आपण जात असताना ती टॉर्च आपल्याला दिसणार. काय आहे हे पाहण्यासाठी आपण थांबतो, थांबल्याच्या नंतर गाडीवरून उतरतो, त्या मोबाईलपर्यंत जातो, मोबाईल हातामध्ये घेतो आणि तोपर्यंत त्या गाडीचा आणि आपला संपर्क हा बराच तुटलेला असतो आणि हेच त्या लोकांना पाहिजे असतं. याच संधीचा फायदा घेऊन ते लोक तुमच्या जवळ येतात, तुमच्याकडचे पैसे, घड्याळ, तुमचा मोबाईल आणि इतर वस्तू ते तुमच्याकडून बळजबरीने हिसकावून घेतात. आणि तुमच्यासोबत जर महिला असेल तर त्या महिलेच्या अंगावरचे दागिने सुद्धा हे भुरटे घेतात. आता यावर उपाय काय आहे? खूप सोपा आहे. काय करायचे, तुम्ही त्या मार्गाने जात असताना अशा पद्धतीची टॉर्च किंवा काही चमकदार वस्तू तुम्हाला दिसली तर तिथं अजिबात थांबायचं नाही. तुम्ही जिकडे निघालेला आहात तिकडे तुम्ही सरळ निघून जायचं आहे. तुमचा प्रवास सुरक्षित आणि सुखरूप होईल. हा व्हिडिओ तुम्ही पाहितला, ही माहिती तुम्हाला समजली आहे, पण ही माहिती सर्वांना समजली पाहिजे याकरिता हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या आप्तेष्टांना शेअर करा. तुमचा एक शेअर भविष्यामध्ये त्या लोकांवर येणारं संकट टाळू शकतं. जागरूक व्हा, सतर्क राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.